आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यात मोठी अपडेट. वयाची 65 वर्ष पूर्ण असणाऱ्या नागरिकांना मिळणार आहेत महिन्याला 7000 रुपये. तर होय, बराबर ऐकलं आहे तुम्ही. आता ज्येष्ठ नागरिकांना वयाच्या ज्या व्यक्तीची वयाची 65 वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यामध्ये महिला आणि पुरुष या दोघांचाही समावेश आहे. अशा ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या माध्यमातून दर महिन्याला 7000 रुपये देण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. नवीन योजना लॉन्च होत आहे आणि या योजनेचं नाव आहे ज्येष्ठ नागरिक योजना. ज्येष्ठ नागरिक योजनेकरता कोण पात्र असणार आहे, कोणाला हे पैसे मिळणार आहेत, सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळत असते. तर पहा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला मग टाका सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय. शासनाच्या माध्यमातून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. तेच आपण परिपत्रक डायरेक्ट पाहूया. ऑफिशियल परिपत्रक आहे, तुम्हाला ते परिपत्रकही दाखवणार आहे मी. पहा, तर या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अशा पद्धतीचे एक राजपत्र जारी करण्यात आलेला आहे. आणि या राजपत्रामध्ये काय विषय आहे, तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विधेयक जे आहे ते मांडण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाच्या माध्यमातून महाराष्ट्र विधानसभेत दिनांक 15 जुलै 2025 रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेल्या खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम 116 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि यानुसार या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत हे विधेयक आहे. विधेयक 2025 या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे असं इथं स्पष्ट केलेलं आहे. आणि ते तात्काळ अंमलात येईल. या ठिकाणी पाहू शकता, ते तात्काळ अंमलात देखील येईल अशी माहिती इथं दिलेली आहे. पुढे यामध्ये महत्त्वपूर्ण आणखीन माहिती आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण भाग 5 जुलै 2025. पहा, इथं या विधेयकासंदर्भातली म्हणजे जी माहिती आहे, यामध्ये एक व्याख्या देखील दिलेली आहे. ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणण्यात यावं, तर ज्येष्ठ नागरिक म्हणजे नेमकं कोण, तर व्याख्या दिलेली आहे. इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचं पुरुष अथवा महिला यांचं वय 65 किंवा त्यापेक्षा अधिक असेल अशा सर्व व्यक्ती या ज्येष्ठ नागरिकांच्या संकल्पनेत आहेत. म्हणजे ज्येष्ठ नागरिक थोडक्यात काय, तर ज्या व्यक्तीची वयाची 65 वर्ष पूर्ण झालेली आहेत, 65 वर्ष असणाऱ्या व्यक्तीला ज्येष्ठ नागरिक म्हणतात असं या व्याख्येचा अर्थ होतो. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा उपलब्ध त्वरित करून देईल. इथं पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर खालील सुविधा ज्या आहेत त्या नागरिकांना त्वरित उपलब्ध करून देईल अशी माहिती आहे. ज्येष्ठ नागरिकांना कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत? तर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7000 रुपये मानधन, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, सोयी सुविधा देण्याकरता विधेयक मांडण्यात आलेला आहे. आणि या विधेयकामधील सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे, सगळ्यात पहिली जी सोयी सुविधा उपलब्ध करण्यासंदर्भातली जी महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 7000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास सोबतच पहा 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत सेवा देखील मिळणार आहे. आजारी व्यक्ती असेल ज्येष्ठ नागरिक तर त्यांना 5 लाख रुपयापर्यंतचं शासकीय तसेच निमशासकीय रुग्णालयामार्फत मोफत आरोग्य सेवा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. पहा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्र दर्शन म्हणजे तुम्हाला कुठे देवदर्शन करायचं असेल, महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी फिरायचं असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी किती रुपये मिळणार आहे? तर 15,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्याचा सांभाळ करत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची, जेवणाची सुविधा इत्यादी सर्व सुविधा, सर्व व्यवस्था करण्यात येईल अशी इथं माहिती दिलेली आहे. पहा, तर आपण पाहिलेलं आहे बऱ्याच ठिकाणी आपण पाहत असतो की ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांची वयाची 65 वर्ष पूर्ण झालेली आहेत, 65 वयापेक्षा जास्त ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या तुम्ही पाहिलेलं असेल रोडवर बऱ्याच ठिकाणी फिरत असतात, ज्यांना कुणी वारस नसतो किंवा वारस सांभाळत नाही, अशा अनेक व्यक्ती आहेत. तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचा हा निर्णय आहे. त्यांना राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पहा, ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा व समस्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी देखील टोल फ्री क्रमांक हेल्पलाईन असणार आहे. तर हे महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत या विधेयकामधील. आणि त्यानंतर पहा, यामध्ये आणखीनही महत्त्वाची माहिती आहे. हे विधेयक मांडण्याचा उद्देश काय आहे, याचे कारण काय आहेत, इथंही स्पष्ट केलेलं आहे. तर हे संपूर्ण न वाचता आपण आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय होता, तर ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला 7000 रुपये मिळणार, सोबतच 5 लाखापर्यंतची आरोग्य सेवा सुविधा देखील उपलब्ध मिळणार आहे. महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये दर वर्षाला अनुदान देण्यात येणार आहे. आणि हे विधेयक मांडलेलं आहे राहुल वेदप्रकाश पाटील यांच्या माध्यमातून, प्रभारी सदस्य आहेत ते, आणि त्यांच्या माध्यमातून हे विधेयक मांडण्यात आलेलं आहे. आता या विधेयकासंदर्भात महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे पहा, विधेयकाच्या खंड 3 अन्वये वयाची 65 वर्ष पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा 7000 रुपये आर्थिक सहाय्य, 5 लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपये अनुदान. तसेच ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा त्यांचा सांभाळ करत नसल्यास त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची सोय जी आहे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करण्याची तरतूद करण्यात आली असून त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित मानधनातून आवृत्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनिमितीवरील खर्च नमूद करणे शक्य नाही. तर खूप महत्त्वाचं हे विधेयक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या विधेयकाला मंजुरी मिळाली पाहिजे. हे विधेयक जर मंजूर झालं तर नक्की 100% आपण जे महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांची खरंच राहण्याची आणि खाण्याची सोय होत नाही, त्यांच्यासाठी हा आमूलाग्र बदल असणार आहे. सगळ्यात मोठा निर्णय असणार आहे. यापेक्षा आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार नाही. पहा, बरेच असे व्यक्ती आहेत ज्यांना महिन्याला 7000 रुपये नाही दिले तरी चालेल, परंतु पहा 2 वेळच्या जेवणाची आणि राहण्याची सोय झाली पाहिजे असे ज्येष्ठ नागरिक आहेत. आणि या ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाच्या माध्यमातून जर हे विधेयक मंजूर करून या विधेयकातील जरी सर्व गोष्टी मान्य केल्या गेल्या, म्हणजे विधेयक मंजूर करून या गोष्टी सर्व दिल्या गेल्या तर खूप मोठा निर्णय घेण्यात येईल आणि त्यांच्यासाठी नक्कीच चांगली बातमी असणार आहे. 2 वेळेचं जेवण आणि राहण्याची सुविधा असेल तर आणखीन ज्येष्ठ नागरिकांना यापेक्षा वेगळं काहीही नको असतं. जे खूप थकलेले आहेत, आजारी आहेत यांच्यासाठी तर हे विधेयक खूप महत्त्वाचं आहे. सोबतच पहा, 15,000 रुपये महाराष्ट्र दर्शनासाठीही दिले जातील, परंतु महिन्याला 7,000 रुपये मिळणार आहेत हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. त्यामुळे हे विधेयक मंजूर झालं पाहिजे. हे विधेयक मंजूर झाल्याच्यानंतर ही योजना कशा पद्धतीने राबवण्यात येईल, योजनेसाठी नेमके कोणत्या आणखी नवीन अटी शर्ती सरकारच्या माध्यमातून यामध्ये घालण्यात येतील, त्यासोबतच ऑनलाईन अर्ज कधी सुरू होतील, योजनेसाठी योजना कधीपासून सुरू होईल, योजनेचे अर्ज सुरू झाल्याच्या नंतर सोबतच सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे हे विधेयक मंजूर झालं पाहिजे आणि त्यानंतरची मग ही सगळी प्रोसेस असणार आहे. तर या विधेयकासंदर्भातल्या ज्या काही पुढच्या अपडेट असतील, या योजनेसंदर्भातली पुढची जी काही माहिती असेल ती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. महिन्याला 7,000 रुपये मिळण्यासाठी अगोदर हे विधेयक मंजूर झालं पाहिजे, त्यानंतर पुढे मग ऑनलाईन अर्ज वगैरे सगळी प्रोसेस सुरू होईल आणि ती सर्व प्रोसेस तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.